पवननगर ते त्रिमूर्ती चौकात रस्त्यांवर अतिक्रमित पक्क्या बांधकामांवर हातोडा, पस्तीस दुकानांचे अतिक्रमण हटवले. त्रिमूर्ती चौक परिसरातील पस्तीसहून अधिक दुकानांच्या अतिक्रमणांवर पालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून बुलडोझर फिरवला. यात काही पक्की बांधकामे सुद्धा पाडण्यात येत असताना तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने शांततेत कारवाई पार पडली. गेल्या दोन दिवसात या भागात शंभरहून अधिक लहान मोठी अतिक्रमणे काढण्यात आली आहे. त्रिमूर्ती चौक ते पवननगरपर्यंत असलेल्या अनधिकृत विक्रेत्यांसह पस्तीस दुकानांसमोरील अनधिकृत ओटे, अनधिकृत शेड्स, काउंटर, लोखंडी अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली आहे. अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील आणि सिडको विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई सुरूच राहणार असल्याचं अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर पाटील यांनी सांगितलं आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नाशिक.